सकाळी बरोबर आपण पाच वाजून सतरा मिनिटांनी हडपसरवरून निघालेलो आहे. तर <clears throat> तर आजचा किल्ला आहे घनगड. तर घनगड किल्ल्याला आम्ही सकाळी सकाळी निघालेलो आहे. तर घनगड किल्ला करण्यासाठी सव्वा पाचला बरोबर निघालो आम्ही इथून. तर घनगड किल्ल्याला इथून जवळजवळ <clears throat> अडीच ते तीन तास लागतात पोहोचायला. तर होप सो आम्ही आठ वाजेपर्यंत तिथं पोहोचेल म्हणून. ताम्हिणी घाटात पुढे आल्यावरती आपण <clears throat> कुंडलिकेच्या रोडने उजवीकडे वळतो. उजवीकडे जाताना आपल्याला आश्रमचा रोड म्हणतात त्याला, तर त्या आश्रमच्या रोडने आपण पुढे जातो. आता हे समोर जे लेफ्ट साईडला आपल्याला दिसतं हे कुंडलिका व्हॅली. हे कुंडलिका व्हॅलीचे व्ह्यू पॉईंट पावसाळ्यामध्ये खूप प्रसिद्ध आहे. तर ह्या रोडने आपण जवळजवळ एकोणीस किलोमीटरपर्यंत बांबुर्डे गावात जायला आपल्याला लागणार आहे. ते एकोणीस किलोमीटरसाठी approx forty five minutes Google मॅपला दाखवते. तरी पाहूयात आपण की आपल्याला किती वेळ जातो त्याच्यामध्ये. हा कच्चा रोड दिसतो ना, अख्खा चिखलात. मग मी इथून ह्याच्यातनं चालत गेलो आतमधनं आणि बघितलं तर माती टाकली होती नुसती माती ह्याच्यावर. तेव्हा अख्खा चिखल, अख्खा राडा, ह्याच्यातनं गाडी गुंतली होती. हे गाव आहे पुढची वस्ती. Good morning. आज ट्रेकिंग करण्याचा प्लॅन केला तर ट्रेकिंगसाठी आलो आम्ही घनगड किल्ल्याला. घनगड किल्ल्याला येण्यासाठी आपल्याकडं दोन रस्ते आहेत. एक येतो पुण्यावरून येताना आपण एक लोणावळा मार्गे येऊ शकतो आणि एक आहे आपला ताम्हिणी मार्ग. तर आम्ही येताना ताम्हिणी मार्गे आलेलो आहे. ताम्हिणी मार्गे ताम्हिणी गावातनं पुढे आल्यावरती राईट टर्न घेतल्यावरती आपल्याला कुंडलिका व्हॅली रोड लागतो. कुंडलिका व्हॅली रोडपासून आपल्याला सुमारे एकोणीस किलोमीटर लागतं, पंचेचाळीस मिनिटं तिथून दाखवतं. तर सकाळी आम्ही लवकर निघाल्यामुळे ट्रॅफिक नसल्यामुळे सव्वा पाचला निघलो होतो, साडेसातला बरोबर इथं पोहोचलोय. आता सगळं आवरून वगैरे सेवन थर्टी एट होता ते, म्हणजे आम्ही अजून एक पाच मिनिटामध्ये ट्रेकिंग चालू कराल. तर तुम्ही आला की लक्षात ठेवायचं की बांबुर्डे गावात येतो, बांबुर्डे गावातून एकोले गाव आहे. तर एकोले गावामध्ये ही बेस वस्ती आहे, बांबुर्डे हे गाव आहे, ही त्याची वस्ती आहे एकोले. तर एकोलेचं आपण पाहिलं तर गाडी पार्किंगची इथं जागा वगैरे आहे. तर गाडी पार्किंग करून आता आम्ही ट्रेकिंगला चालू करतोय. चला तर मग. हा रोड आहे. आता ह्या विशाल बाबर साहेबांनी ह्याला कुत्र्याला खायला घातल्यामुळे ते कुत्रं आपल्याकडं ट्रेकिंगमध्ये पूर्णपणे बरोबर येणार, वरती परत खाली येणार. बाबर साहेब डॉग लवर्स. हे काय दुसरं डॉग पण त्यांच्याबरोबर चाललेत, त्यांच्या हातात खायचं आहे म्हणून. आता हे फॉरेस्ट एरिया आहे, इथून पुढे चाललो आपण. हे फॉरेस्ट एरियाचं कंपाऊंड असल्यामुळं पहिल्यांदा फॉरेस्ट एरियामध्ये जायला परमिशन होती, पण त्यांनी आता साईडनीच रोड काढून दिलेला आहे. पाईप वगैरे आहे तिथं पण.
हे सगळं पावसामुळं वाहून गेलेलं आहे. हा नवीन रोड आहे. जागोजागी आपल्याला किल्ल्याच्या अशा पाट्या दिसतात. मधनं असा रोड आहे. आमचे दिनेश पांडे मागे राहिलेले आहेत. आणि हा दिसतोय तो घनगड किल्ला जो आपण सर करतो आता. आपण पाहतोय गणेश्वर महादेव मंदिर. येऊ चल पुढे. हे आहे वीरगळ स्मारक. आता वीरगळ स्मारक म्हणजे काय? वीरगळ स्मारक म्हणजे त्या काळाचा इतिहास आपण इथं पाहू शकतो. वीरगळ स्मारक एकोला, तालुका मुळशी, जिल्हा पुणे. त्याच्यामध्ये वेगळ्या वेगळ्या प्रकारची नक्षीकाम आपल्याला दिसते. तर कलशारोहण, स्वर्गप्राप्ती, स्वर्गरोहण, लढाई प्रसंग म्हणजेच काय, जो कलश करताना किंवा मंदिराचं ज्यांनी स्थापन केलं तर त्यांची इथं कलाकृती आहे. त्याच्यामध्ये वरच्या भागात जी दिसते. मध्ये जर पाहिलं आपण तर स्वर्गप्राप्ती म्हणजे त्यातनं देवाघरी गेलेले. लढाई प्रसंग म्हणजे लढाईच्या प्रसंगामध्ये जे मरण पावलेले आहेत तर त्यांच्या स्मरणार्थ हे सगळं केलेलं आहे. तर हे जर आपण पाहिलं तर हे वेगळ्या वेगळ्या डिझाईनमध्ये आपल्याला दिसतंय. आता हे नामशेष राहिलेले, बरेचसे त्याचे तुकडे पडलेले आहेत. त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर इथं खूप जुनी पिंड आहे महादेवाची. तर हे महादेवाची पिंड आपल्याला रस्त्यामध्ये लागते आणि ह्या पिंडीच्या साईडनेच आपल्याला वरती जायचंय. तर हा रोड आलो की आपण महादेवाची पिंड लागली की आपण समजून घ्यायचं की आपण बरोबर रोडवरती चाललेलो आहे. तर या साईडने आपण आता वरती जाणार आहे. पुढे आलं की छोटंसं मंदिर दिसतं. मंदिरावरती नाव पण आहे वेताळा प्रसन्न, म्हणजे वेताळ बाबाचं मंदिर आहे. छोटंसं मंदिर आहे, मूर्ती आतमध्ये. किल्ले घनगड, घनगड किल्ल्याला आपण इकडून वरती जातो, पण इथं पण एक गारजाई म्हणून मंदिर आहे. तर त्याचं आपण पाहिलं तर गारजाई मंदिरासाठी जे हे आपण स्तंभ पाहतो हे स्तंभ पण खूप जुन्या काळातले स्तंभ आहेत. हे स्तंभांचा उपयोग आपल्याला दिवे लावण्यासाठी व्हायचा त्यावेळेस. आणि मंदिर पण खूप जुने, पण ते आता डेव्हलप केलेलं आहे. तर आपण इथं पाहिलं तर घनगड प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य त्यांनी हे इथं बसवलेलं आहे की किल्ल्याची उंची किती आहे, कुठला त्याचा प्रकार कोणता येतो, काय येतो, हे सगळं त्याच्यावरती लिहिलेलं आहे. आणि इथून आपल्याला जायला हार्डली आता थर्टी मिनिट्स खूप होतात. इथून आपण बरोबर चालतो हे आपल्याला कळतं. तर याच्या डाव्या साईडने आपण पुढे चालत राहायचं आहे. किल्लेकडे चालताना आपल्याला खिंडींत मध्ये जाण्यासाठी हा रोड दिसतो. इथं एक ते दीड फुटाच्या उंचीच्या ह्या पायऱ्या आहेत.
इथून वरती जायचं. हे जर आपण पाहिलं तर आपल्याला पहिला बुरुंजाचा मार्ग दिसतो. पावसाळ्यामध्ये खूप पाण्याचा प्रवाह असल्यामुळे असं आहे, जुन्या पायऱ्या ओपन झालेल्या आहेत. हा बुरुंज आहे, हा पहिला बुरुंज आहे. पहिल्या बुरुंजात आपण आता वरती चढलेलो आहे. हे बुरुंजाचे कपर आहेत. तर या साईडला आपण पाहिलं समोर समोरच आपलं पाण्याचे टाके दिसतं. ॲक्च्युली पाण्याचं टाकं नाही आहे, हे त्यावेळेस बसण्यासाठी किंवा राहण्यासाठीची जागा आहे. तर पाहिलं तर आपण ह्याची हाईट त्या हाईटपेक्षा वरती आहे. याचा अंदाज असा की इथे अशी वेळेस राहण्यासाठी जागा आहे. आणि बाहेर जर पाहिलं आपण या साईडला, तर या साईडला पाहिलं तर हे एक राहण्यासाठीची जागा आहे. म्हणजे ॲक्च्युअलमध्ये हे आपण इथे जर पाहिलं तर हे जेल होतं. तर जेलचं स्वरूप काय असावं, कसं असावं त्यावेळेसचं, तर त्या पद्धतीने हे आहे. ठीक आहे. मध्यभागी आल्यावरती आपल्याला ही शिडी दिसती, लोखंडी शिडी. समोरच पाण्याचं टाक आहे. तर लोखंडी शिडीची तिथं आपल्याला ही पाण्याची टाकी दिसते. हे पाणी आपण पाहिलं तर एवढं शुद्ध पाणी, ही आपली लोखंडी शिडी. तर हा पहिला प्रॉपर रोड असावा, नंतर तो पावसाबरोबर किंवा मग इंग्रजांनी वगैरे तोडलेला असावा. तर वरती आल्यावरती पावसाळ्यामध्ये खूप रिस्की आहे. एकदा आम्ही पावसाळ्यातच आलो होतो, पण आम्हाला नीट करता नाही आलं. इथं येताना आलं म्हणून इथून आम्ही रिटर्न वळलो होतो, कारण की हा हे पाण्याचं टाका आपलं ओव्हरफ्लो होऊन जातं. आता पण शुद्ध पाणी आहे टाक्यामध्ये. तर इकडून आपण लेफ्ट वळून आपण पुढे चालत जातो. तर या साईडने आपल्याला आता चालत राहायचं. तर
काय सांगेल? हा.
आपण मध्यभागी आल्यावरती या लोखंडी शिडीने आपण वरती चढलो तर आपल्याला एकोले गावचा पूर्णपणे व्ह्यू दिसतो. हा एकोले व्हॅली पलीकडे साईडला जी खड्ड्यात आता ब्लर आहे, जरासं धुकं आहे, त्यामुळे काही दिसणार नाही आपल्याला. वरती आलो तर आपण हे पाण्याचे टाके आपल्याला दिसतात. म्हणजे आता डिसेंबर महिना संपत आलाय, जानेवारी सुद्धा, तरी पण याच्यामध्ये टाकीमध्ये पाणी आहे. त्याच पद्धतीने आपण पाहिलं तर इथे हे दोन टाके एकत्र केलेले आहेत, दोन नाही तीन टाके एकत्र आहेत. हे इथपर्यंत एक आहे, ही दुसरी टाकी. पुढच्या साईडला पाहिलं तर आपल्याला अजून एक टाकी आपल्याला दिसते. ही जर टाकी आपण पाहिली, तिथे पण पायऱ्या वगैरे कोरलेल्या आहेत. त्याचं पाण्याची लेवल पाहिली तर आतमध्ये जवळजवळ हे वीस फूट आतमध्ये ही टाकी आहे. आणि या साईडला पाहिलं तर इकडे पण पंधरा वीस फूट टाकी आहे आतमध्ये.
पाण्याचे जे टाकं आहे हे, तर हे त्या काळी पिण्यासाठी जवळजवळ नाही म्हटलं तरी आठ ते नऊ महिने, बारा महिन्यातले आठ ते नऊ महिने या टाक्यांमधलं पाणी पिऊ शकत होते. मार्च एप्रिलपर्यंत तर सहजच हे पाणी जातं. त्यामुळं त्या काळी कैद्यांना ठेवण्यासाठी खूप छान जागा आहे. जर पाहिलं आपण तर ही छोटंसं रूम सारखं इथं जागा, तिथं बसण्यासाठी किंवा राहण्यासाठी, कैद्यांवरती नजर ठेवण्यासाठीची जागा आहे. तर खूप सुरेख असं कातळमध्ये हे कोरलेलं आहे, मस्त आहे.
ते स्वागत आहे.
वरती हा थोडंसं रॉक पॅच आहे. पावसाळ्यामध्ये इथं पण पाणी असतं, त्यामुळे चढणं थोडंसं कठीणच होतं पावसाळ्यामध्ये. इतर वेळेस एवढा काही प्रॉब्लेम वाटत नाही. लावलेले तारा वगैरे याच्या निघलेले आहेत. चला दिनेश सर, चला बरं. इथं वारच एवढं आहे, वाऱ्याचं प्रमाण एवढं आहे की त्याच्यातनं हा दुसरा बुरुज म्हणतो, पण दुसरा बुरुज नामशेष राहिलेला आहे. इथं आपलं पाणी, हे पाण्याची टाकी दे मोबाईलकडे, चालू आहे ना शूटिंग?
हो.
तर इथं बघितलं आपण, ते अजून खूप खोल आहे. इथून दिसतच नाही, पक्ष्यांचा आवाज येतो खाली फक्त. तर दुसऱ्या बुरुंजावरती आपण आल्यानंतर आपल्याला ही जागा दिसते. दुसऱ्या बुरुंजावर आल्यानंतर हे पाण्याचं टाकं दिसतं. त्या टाकीत उतरायची काही डेअरिंग होत नाही. पुढं आल्यावरती आपल्याला ही दुसऱ्या बुरुंजाच्या पुढं ही कमान दिसते. त्या कमानीच्या साईडला आपण पाहिलं तर ही
सिंहासनाधीश्वर महाराज श्रीमंत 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की.
किल्ल्याची शीर्षस्थानी आपण आल्यावरती आपल्याला समोर दिसतो तो तैलाबाईला. तैलाबाईला हा ट्रेकिंगसाठी खूप हार्ड आहे हे सगळ्यांना माहितीच आहे. त्याचप्रमाणे आपल्या समोर दिसतो तो सुधागड. किल्ल्यावरून हे दोन्ही किल्ले आपल्याला सुंदरपणे दिसतात. धुक्याचं वातावरण असल्यामुळे एवढं क्लिअरली दिसत नाही, पण बऱ्यापैकी चांगलं दिसतंय. पाण्याचे टाके या साईडला खाली पण आहेत आणि पुढे पण आहेत. ते थोडे टाके पण आपण पाहणार आहोत. आणि इथला सगळ्यात जो व्ह्यू पॉईंट आहे तो व्ह्यू पॉईंट जाताना मी तुम्हाला खाली दाखवतो. चला, या साईडला आपल्याला पूर्णपणे व्ह्यू दिसतोय आणि इकडं सूर्य उगवताना आपल्याला दिसतोय. सकाळचे आठ पन्नास झालेत. तर वरती चढून आम्ही किल्ला जवळजवळ पाहण्याचं संपत आलेलं आहे. इथून आपण जर पाहिलं समोर तर एकोले पठार, एकोले गावावरनं जे नाव पडलेलं आहे एकोले पठार किंवा एकोले व्ह्यू पॉईंट. तर याच्यामध्ये इथं आपण जी दरीत पाहतो, पावसाळ्यामध्ये इथून काही दिसतच नाही, एवढा पाऊस चालू असतो आणि ढग अशी वरती चढत असतात. ही एकोले व्हॅली जी खाली आपल्याला दिसते. आपल्याला बरोबर नऊ अठ्ठेचाळीसला आपण खाली आलेलो आहे. सात वाजून अडतीस मिनिटांनी आपण इथून चालायला चालू केलं होतं. दोन तास दहा मिनिटांमध्ये आपण वरती जाऊन खालपर्यंत सगळ्या पूर्ण ट्रेक केलेला आहे. किल्ल्याचा इथे जर पाहिलं तर आपण हा तीनशे वर्षापूर्वीचा किल्ला आहे. ते इंग्रजांच्या काळात किंवा महाराजांच्या काळात ह्याला कैदींना ठेवण्यासाठी हा किल्ला उपयोगात होता. त्याचबरोबर जर आपण ह्या किल्ल्याचं अजून वैशिष्ट्य जर पाहिलं तर टेहळणी बुरुज म्हणून पण ह्याचा वापर केला जायचा. कोकणातनं पुणे मार्गे यायला किंवा पुण्यातनं कोकणामध्ये जायला जो रोड होता त्या रोडवरती लक्ष ठेवण्यासाठी याचा वापर केला जायचा. तर फॅमिलीसाठी पण हा खूप सुंदर ट्रेक आहे. यावर सावकाश वरती ट्रेक करून यावं. फॅमिली जरी आला तुम्ही तर तीन तासामध्ये तुमचा हा ट्रेक पूर्ण होऊ शकतो. आपण असंच भेटत राहू. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि फॉरवर्ड करा. Thank you.